Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो candidates twenty twenty four स्पर्धेच्या आठव्या राऊंडमधला सामना आहे आणि हा दोन भारतीय खेळाडूंमधला सामना आहे. पांढऱ्या बाजूला आहे Vidit तर काळ्या बाजूला आहे Gukesh. तर हा सामना कायम सर्वांच्या नक्की लक्षात राहील. तर या नेम सामन्यात नेमकं काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली, ई फोर, उत्तर आले E five, knight F three, knight C six, bishop C four. ही इटालियन ओपनिंग आहे. Knight B six, sorry knight F six हा टू नाईट्स डिफेन्स आहे. ज्यानंतर D three, A six, castle by white, H six, A four, bishop C five, bishop E three, D six, knight B two D two, castle by black, C three, rook E eight, pawn to B four, bishop takes E three, pawn takes E three, bishop E six, B five, knight B eight, bishop takes E six, rook takes E six, queen C two, knight B two, D seven, D four, queen E eight, rook A two E one, A takes B five, A takes B five, rook A five. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर एवढा वेळ दोन्ही खेळाडूंनी मोस्टली आपले पीसेस ऍक्टिव्ह करणं, प्यादी पुढे ढकलणं, खरं तर हेच केलेलं आहे. आत्ता तरी या परिस्थितीमध्ये इतक्या वेळात फार कुठली तरी वेगळी चाल किंवा फार काही काउंटर अटॅकिंग चाल, अटॅकिंग चाल असं आपल्याला काहीही बघायला मिळालं नाही. आतापर्यंत दोन्ही खेळाडूंनी फक्त पीसेस ऍक्टिव्हेट केलेले आहेत. यानंतर आता पुढची चाल होती सी फोर, कारण rook टू एफ फाईव्ह ही चाल खेळल्यानंतर ब्लॅक rook जो आहे तो बी फाईव्ह प्यादावरती अटॅक करत होता, म्हणून सी फोर प्यादाला सपोर्ट दिलेला आहे. ज्यानंतर queen ए एट, आता rook आणि queen बॅटरी एका कॉलम मध्ये आलेली आहे. ज्यानंतर H three, rook E eight, king H two. आधीच जो आहे तो राजा ए कॉलम मधून सेव्ह करण्याचा प्रयत्न आहे. ज्यानंतर B six, rook F two, rook A two आणि अपेक्षेप्रमाणे व्हाईट queen वरती आता अटॅक केलेला आहे. ज्यानंतर queen D three, rook A three, queen A four, black queen A four, ज्यानंतर knight H four, rook eight. आणि आता आपण ज्याला अलेखिन बॅटरी म्हणतो तशी अलेखाईनची बॅटरी आता कॉलम ए मध्ये तयार झाली आहे. डेफिनेटली काळा खेळाडू जो आहे तो आता काही पीसेस एक्सचेंज करणं किंवा अग्रेसिव्ह अटॅक करणं या प्रयत्नात आहे. यानंतर पुढची चाल होती knight F five, king F eight, rook F two, sorry rook E two, F one. आणि तुम्ही जर बघितलं तर शांतपणे पांढऱ्या खेळाडूने सुद्धा आपले दोन rook जे ते एफ कॉलम मध्ये आणलेले आहेत, जिथून काळ्या राजावरती अटॅक होऊ शकतो. यानंतर आता पुढची चाल होती rook A one, queen D three, queen B four. Queen B four चाल खेळून तुम्ही जर बघितलं तर ऍक्च्युली व्हाईट नाईट वरती प्रेशर ऍड केलेलं आहे, जेणेकरून rook जो आहे जो आता एफ कॉलम मध्ये आहे तो सेकंड रो सोडू शकणार नाही. यानंतर पुढची चाल होती rook takes A one, rook takes A one, C five, B takes C five, knight C four, queen E one. आणि queen ई वन ही चाल खेळून नाईट व्हाईट rook वरती अटॅक आहे, बट त्याच वेळी तुम्ही बघितलं तर queen एच वन वर सुद्धा येऊ शकते किंवा जी वन वर सुद्धा येऊ शकते. सो या परिस्थितीमध्ये आता काळ्या खेळाडूच्या rook ई वन नंतर पांढऱ्या खेळाडूची चाल होती, सॉरी काळ्या खेळाडूच्या queen ई वन नंतर पांढऱ्या खेळाडूची चाल होती rook ई टू, queen वरती काउंटर अटॅक केला, ज्यानंतर queen G one check, king G three, knight H five check, king H four, knight D two, F six. आणि तुम्ही जर बघितलं तर दोन्ही knight आता एकमेकांच्या सपोर्टमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे राजा मारू त्यांना मारू शकत नाही आणि राजाचे दोन महत्वाचे स्क्वेअर जे आहेत ते आता ब्लॉक झालेले आहेत. या परिस्थितीमध्ये ऍक्च्युली पांढरा राजा कुठेही हालचाल करू शकत नाही. यानंतर आता पुढची चाल होती knight टेक्स एच सिक्स. आता काही लोकांना प्रश्न पडेल की knight F two D six यानंतर पांढऱ्या घोड्याने एच सिक्स प्यादा मारण्यापेक्षा प्यादा जे आहे ते पुढे घेतलं तर नाईटवर अटॅक होईल आणि तुम्ही बघितलं तर नाईटसाठी सुद्धा एकही एस्केप स्क्वेअर नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की ही चाल खेळल्यानंतर queen जी आहे ती जी थ्री वरती चेक देऊ शकते. जी थ्री वरती चेक दिला की त्यानंतर तुमच्या लक्षात येईल आता राजा तर queen मारू शकत नाही कारण नाईटचा सपोर्ट आहे, त्यामुळे कंपल्सरी कंपल्सरी ही चाल खेळावी लागेल आणि ज्यानंतर हे अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळू शकतो. किंवा असे न करता queen सॅक्रिफाईस नसेल करायचं तर जी फोर नंतर तुम्ही डायरेक्ट जी फाईव्ह चेकमेट करू शकता. हा सुद्धा एक मार्ग आहे. सो मुद्दाम मी तुम्हाला दोन व्हेरिएशन दाखवली, कारण एकामध्ये queen सॅक्रिफाईस होती, पण ग्रँड मास्टर लेवलवर उगाचच अट्रॅक्टिव्ह खेळायला जाणार नाहीत. ग्रँड मास्टर लेवलला जी फोर चेक यानंतर उगाचच queen वगैरे काही सॅक्रिफाईस करणार नाहीत. डायरेक्ट जी फाईव्ह चेकमेट ही चाल आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल. राजा कुठेही जाऊ शकत नाही, कारण त्याच्यासाठी एकही सेफ स्क्वेअर मोकळा नाहीये. आधीचं व्हेरिएशन ते मुद्दामून दाखवलं कारण त्यात queen सॅक्रिफाईस होती, बट ते काय बघायला मिळेल याची काही जराही शक्यता ग्रँड मास्टर लेवलला तरी नक्की नाहीये. तर एकंदरीतच तुमच्या लक्षात आलं असेल की knight टेक्स एच सिक्स ही चाल खेळावी लागली, कारण खरंच दुसरी कुठली चाल फारशी शिल्लकच नव्हती. यानंतर आता यानंतर आता पुढची जी चाल होती ती होती queen एच टू. आता प्रॉब्लेम असा होता की knight टेक्स एच सिक्स ही चाल खेळल्यामुळे जी फाय स्क्वेअर जिथं आहे तिथं डायरेक्ट प्यादा पुढे घेता येत नाही, कारण राजा ते प्यादा मारेल आणि रा पांढरा राजा चेकमेट होणार नाही. त्याच्यामुळेच पांढऱ्या खेळाडूने पहिल्यांदा एच सिक्स घरावरचं प्यादा मारलं, जेणेकरून एच फाईव्ह या जागेला असलेला सपोर्ट बंद होईल. पण मी म्हणालो तसं की गुकेशने यावेळी खेळलेली चाल होती queen एच टू. त्याने हळूहळू आता queen जी आहे ती जी फोर या स्क्वेअरवरती आणण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. Sorry G three G three या स्क्वेअरवरती आणण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. यानंतर knight एफ फाईव्ह म्हणून पुन्हा एकदा जी थ्री स्क्वेअर कंट्रोल केला, ज्याला गुकेशचं उत्तर होतं rook एफ वन. हे क्लिअर होतं की तो knight मारण्याचा प्रयत्न करतोय, पण पांढरा राजा मी म्हणाल तसं की सगळीकडून ब्लॉक झालेला आहे, त्याच्याकडे जाण्या येण्यासाठी कुठेही सेफ जागा अवेलेबल नाहीये. सो त्याने खेळलेली चाल होती जी फोर. आता त्याने जी फोर ही चाल खेळली. आता तुमच्या लक्षात आलं असेल की जी फोर ही चाल खेळल्यानंतर काळा खेळाडू आता जी फाईव्ह ही चाल खेळू शकत नाहीये, कारण त्याला एच सिक्स प्यादाचा जो सपोर्ट होता तो आता तिथं नाहीये. सो त्याला कंपल्सरी दुसरी चाल खेळावी लागेल. पण एकंदरीत प्यादा जे आहे ते घोड्यावर अटॅक करतोय, rook जो आहे तो queen वर अटॅक करतोय, म्हणजे कुठला तरी एक पीस मारला जाणार हे निश्चित आहे. पीस मारला गेला तर सगळा अटॅक संपू शकतो. पण गुकेशने यावेळी एक अतिशय अमेझिंग चाल खेळली. त्याने स्वतःच्या queen ची फिकिरही केली नाही. त्याने खेळलेली चाल होती rook टेक्स एफ फाईव्ह. त्याने queen सॅक्रिफाईसची तयारी दाखवलेली आहे आणि पांढऱ्या खेळाडूची या मुवमेंटला चाल होती ई टेक्स एफ फाईव्ह. त्याने rook मारला. तुम्हाला लक्षात आलं असेल की rook टेक्स एफ फाईव्ह यानंतर पांढरा खेळाडू जो आहे तो queen सुद्धा मारू शकत होता. जर त्याने queen मारली असती तर मग आता लक्षात ठेवा की rook जो आहे तो एफ कॉलम वरती पाचव्या रो मध्ये आहे, ज्याच्यामुळे जी फाईव्ह या चालीला आता सपोर्ट आहे, because प्यादाला रुकचा सपोर्ट आहे, हा चेकमेट आहे. पांढरा राजा knight मारू शकत नाही कारण knight सपोर्ट आहे, तो मागे येऊ शकत नाही कारण नाईटचा चेक आहे, आणि प्यादा मारू शकत नाही कारण हत्तीचा सपोर्ट आहे. So so rook takes F five यानंतर पांढऱ्या खेळाडूने queen मारणं पॉसिबल नव्हतं, म्हणून त्याची चाल होती ई टेक्स एफ फाईव्ह. त्याने पुन्हा एकदा जी फाईव्हचा सपोर्ट जो आहे तो ब्रेक केला. यानंतर आता काळ्या खेळाडूची चाल होती queen to G three check. आता पांढऱ्या राजाकडे एकच जागा आहे किंग जी फाईव्ह, ज्यानंतर knight एच सेवन चेक, आणि ही चाल खेळल्यानंतर Viditने आपली हार मान्य केली आणि हा डाव जो आहे तो Gukeshने जिंकलेला आहे. कारण तुम्ही जर इथे आता परिस्थिती बघितली तर पांढऱ्या राजाकडे केवळ एकच जागा शिल्लक आहे, जी म्हणजे एच फाईव्ह. बाकी सगळ्या जागा तुम्ही जर बघितल्या तर बाकी सगळ्या जागा ज्या आहेत त्या कोणी ना कोणी कव्हर केलेल्या आहेत, फक्त किंग टेक्स एच फाईव्ह ही एकच जागा किंवा एकच चाल शिल्लक आहे, ज्यानंतर queen टेक्स एच थ्री आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला असता. तर एकंदरीतच तुम्ही बघितलं तर ह्यात असंख्य व्हेरिएशन्स होती, queen सॅक्रिफाईस सुद्धा होत होत्या, पण तरीही queen सॅक्रिफाईस करूनही काळा खेळाडू हा डाव जिंकणार हे ऑलमोस्ट निश्चित होतं. आणि म्हणूनच knight एच सेवन चेक ही चाल खेळल्यानंतर पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि Gukeshने हा डाव जिंकलेला आहे. आणि Gukesh जो आहे तो आता टॉप ऑफ the table ज्याला म्हणतात तसा टेबल टॉपर आहे. तर एकंदरीतच हा अमेझिंग गेम होता जो तुम्हाला डेफिनेटली आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.